घरचा तंत्र आणि घरचा वैद्य मराठी चॅनल दोन नंबर. मित्रांनो, तुम्हाला पांढरीच्या काठीचे आज भरपूर फोन येते की मणी कशी बनवायची, काठी कशी वापरायची. रोज निदान मला पन्नास चाळीस फोन येते पांढरीच्या काठीचे. म्हणून परत एकदा म्हणलं मंत्र कोणता वापरायचा, मंत्र काय, मंत्र भेजे देणार आहे मी. मंत्र दोन तीन मंत्र सांगणार आहे शेवटला. तुम्ही ही व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून घ्या आणि काठीची सर्व माहिती सांगणार आहे. कुणी कुणी म्हणते काठीला शेंदूर कसं लावायचं पाठीमागं, तर शेंदूर बी एक आपली लावलेली काठी आहे बघा. शेंदूर लावलेली एक काठी आपल्याकडे एक सव्वा फुटाची आहे बघा. एक हो का, एक सव्वा फुटाची दीड फुटाची एक काठी आहे. शेंदूर लावून आपण काय केले, पूजेला असे उभी ठेवलेली असते असे. तर शेंदूर बी लावलेली काठी, ह्याचा बी मंत्र, शेंदूर कसा लावलाय, कशी पूजा करायची, कोण दिवशी पूजा करायची, काठी कवा काढायची, मुहूर्तावर कुठल्या काढायची, डोंगरातून आणताना कुठल्या मुहूर्तावर काढायची, घरी कुठं आणायची, कशी पूजा करायची, घरात कशी बांधायची, पूजाला कुठं ठेवायची, तिजोरीत कुठं ठेवायची, खिशात कशी ठेवायची, गाडीला कशी लावायची, फॅक्टरीला कशी लावायची, सर्व माहिती ह्या पांढरीच्या काठीची देणार आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघून लगेच फोन करू नका. व्हिडिओ बघून पाच वेळा चार वेळा आधी व्हिडिओ बघा आणि मग फोन करा. काही काही लोक काय करतात, व्हिडिओ चालू केला की लगेच फोन करतात. कारण काय असतं, व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली असते की व्हिडिओ बनवताना सर्व एका कागदावर लिहून घेतलेलं असते, कुठला कुठला मंत्र कसं कसं करायचं. तुम्ही जर अचानक मला काही फोनवर लगेच केलं तर मला काय लगेच तुम्हाला प्रश्नाचे उत्तर भेटत नाहीत का? मी कुठं गाडीवर असन, बाहेर असन, इकडे तिकडे माणसात असन, माणसात काही गोष्टी बोलता येत नाहीत. म्हणून तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये फायदा होतो की सर्व लिहून दिलेलं असतं व्हिडिओमध्ये. आता एक जणांना म्हणले तुम्ही व्हिडिओमध्ये लिहून दाखवता, अरे बाबा एवढा व्हिडिओ बनवायचा म्हणजे लिहूनच सगळं व्हिडिओ बनवावा लागतो, अचानक आपण काय बोलायचं, हे पण तेवढंच खरं आहे मित्रांनो. आज तुम्हाला पांढरीच्या काठीची पूजा कशी करायची, शेंदूर कसा लावायचा, सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की घरामध्ये कशी ठेवायची, पूजाला कशी ठेवायची. तर काय करायचं मित्रांनो, आता ही अशी काठी आहे, हिचा सव्वा इंचाचा तुकडा काढायचा, दोन टो आता देवावर सव्वा इंचाचा तुकडा उभा पूजे पूजाला ठेवायचा. अगर एक दीड फुटाचा पूजाला ठेवला ते चालतंय, दीड फूट, एक फूट, सव्वा फूट. तर त्याला पूजाला ठेवताना मित्रांनो त्याचा बी काही मंत्र उच्चार करायचा. कवा तर आमुष्या असेल, पौर्णिमा असेल, गोकुळाष्टमी असेल, पुष्य नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र, दिवाळी, शिमगा, होळी, पाडवा अशा चांगल्या मुहूर्तावर आणि प्रत्येक आमुष्याला ह्या काठीची पूजा करायची. तर त्याचा मंत्र वापरायचा प्रत्येक आमुष्याला. तर प्रत्येक आमुष्याला जे पूजाला ठेवली त्याचा एक मंत्र तुम्हाला मी म्हणून दाखविणार आहे. तर काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मधात व्हिडिओ बघून फोन करू नका कृपया, कारण फोनवर तुम्हाला उत्तर भेटणार नाही. तुम्हाला मी मी जरी फोन केला तर म्हणतो परत तुम्ही व्हिडिओ बघून मला कॉल करा. तर काय करायचं मित्रांनो, अशी काठी घ्यायची, ओरिजिनल चांगल्या प्रकारचा शेंदूर घ्यायचा तुम्हाला. शेंदूर एक अशी वस्तू आहे मित्रांनो, शेंदूर आणि गोडं तेल जर तुम्ही ह्याला लावलं तर एक ऊर्जा पकडून राहायचं काम करत असते, म्हणून मूर्तीला शेंदूर लावलेलं असतं. तर ह्याचा मंत्र आहे तुम्हाला कसं सर्व कामासाठी चालणार सांगतो तुम्हाला. अरे अरे बिरा बिरान, अरे अरे बिरा जा रे घरा, बिराने दिली काठी आम्ही जातो गुरापाठी, मोर खावे मोर आवे, आवे मोर आवे आवे मोर, दुःख तुझी काय खोड, दुःख तुझी काय खोड, चंद्र सूर्याची आज्ञा सोड, राम लक्ष्मणाची आज्ञा सोड, चंद्र सूर्याची आज्ञा आणि राम लक्ष्मणाची आज्ञा सोड आणि तुझ्या गुरुची आज्ञा सोड छू, असं असं म्हणित म्हणित ह्याला काय करायचं मित्रांनो, सिंदूर लावायचा. एकशे आठ वेळा होईल असं किती वेळा बी, तर ही सिंदूर तुम्हाला पूजाला तुम्हाला घरावर. अजून एकदा मंत्र हळूहळू तुम्हाला म्हणून दाखवतो दमाने. अरे अरे बिरा बिरा जा रे घरा, बिराने दिली काठी आम्ही जातो गुरापाठी, आवे मोर खावे मोर, आवे मोर खावे मोर, दुःखा तुझी काय खोड, सूर्यचंद्राची आज्ञा सोड, राम लक्ष्मणाची आज्ञा सोड, छू छू म्हणत ह्याच्यावर असं काय करायचं मित्रांनो, सिंदूर लावून घ्यायचा. सिंदूर लावून घेतला ही सुकू द्यायचा सिंदूर. आणि ही प्रत्येक पौर्णिमा अमावस्याला जर केलं तुम्ही पातळ काय करायचं, नारळाचं एक बरस तयार करायचा, एक गोड्या तेलात हातांना नाही असं लावीत लावीत मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणला की शेवटला अशी फूक मारायची आणि अशी सुकू द्यायची. आणि ही काठी तुम्हाला काय करायची मित्रांनो, देवावर ठेवायची. ह्याच्यापासून काय होईल, नकारात्मक शक्ती आलं गेलं काही काही गुरुमुखी मंत्र आहे ही कुठं पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही, काही नाही. ही एकदम ओरिजिनल आणि गुरुमुखी मंत्र ही कुणाकाला दिलेला असतो, ही पिढ्यानं पिढ्या मोरी आलेला. तर हीच पुन्हा काय करायचं मित्रांनो, ह्याच मंत्राची आपल्याला अलग अलग उपयोग करायचे. एकच मंत्र आहे पण तुम्हाला कामं अलग अलग करायचे. तर कामं काय करायचे अलग अलग. ही झाली तुमची काठी देवाऱ्यामध्ये पूजेसाठी. की भूत भैरव असा करणे कवटाळ घरातील नकारात्मक शक्ती एखाद्याला झाली त्याच्या अंगावरून अशी उतरली ना अशी तरी चालते, असे उतरायचे. आणि हीच मंत्र जप करायचा, त्याच्या डोक्यावर ठेवायचे, त्याच्या डोक्यावर ठेवायची ही मंत्र जप करते, त्याच्या अंगावर फूक मारायची. काठी आपण डोक्यावर ठेवली तिथं फूक मारायची. असं एकवीस वेळा जर केलं त्याच्या अंगातलं काय नकारात्मक शक्ती डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्ती उलटं पलटं करतात, ही निघून जायला एक पाच मिनटं निघून जातोय. ही तुम्हाला काठी वापरायला दुसऱ्याच्या शरीरात झालं, आपल्या घराचं संरक्षण झालं, काठी तुम्हाला संघ घेऊन जायला झालं. प्रत्येक तुम्हाला अशा आमुष्याला ह्याची पूजा करायची. ही झाली पूजा करायची. परत तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या काठीची कशी वापर करायचा ती सांगतो. अजून काय करायचं मित्रांनो, त्याच मंत्राचा वापर करायचा. तर ही आता आपण दरवाज्यावर कशी बांधायची ती बघू आता. पहिल्यांदा एक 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 टप्प्यात तुम्हाला सांगतो. आता दरवाज्यावर काय करायचं, याचा एक सव्वा इंचाचा तुकडा काढायचा. सव्वा इंचाचा तुकडा काढला की खालून अर्धी काठी ह्याच मंत्रानं जप करून त्याला सिंदूर लावून घ्यायचा. सिंदूर आणि गोड तेल चांगलं लावून घ्यायचं आणि ह्याचा एकशे आठ वेळा जप करून ह्याच्यावर फूक मारायची. असं जप करून फूक मारून ही काठी बाहेरून घ्यायची. बाहेरून घेतली की दरवाज्यावर अशी उभी लावायची, मधून लावायची, बाहेरून लावायची नाही, मधून लावायची. मधून लावली ही दरवाज्यावर लावायची झाली. परत काय करायचं मित्राच्या, आपल्याला दरवाज्याच्या बाहेरून बांधायची. हीच सव्वा इंचाचा तुकडा काढायचा. परत सव्वा इंचाचा तुकडा काढून इथं दोरी बांधायची. दोरी बांधताना ही मंत्र जप करायचा आणि दरवाज्यावर एक आडवी टांगायची. आडवी टांगली की परत घराच्या चारी कोपऱ्यानं चार तुम्हाला बांधायच्यात, इचू काटा साप येऊन म्हणून तरी बी चालतंय. ह्याच मंत्राचा वापर करायचा. ह्याचा सव्वा इंचाचा तुकडा काढायचा. घराच्या चारी कोपऱ्याला चार बांधायची. तुमच्या खिडक्या असतील, खिडक्याच्या बाहेरून बांधता आले ते बाहेरून बांधा, नाहीतर मधून बांधा. जिथून हवामध्ये येते तिथं परत एक सव्वा इंचाचा तुकडा बांधायचा आहे. जिथे जिथं चारी कोपऱ्याला चार बांधून परत काय करायचं मित्रांनो, तुमची समजा एखाद्या आता हे घराचं झालं तर वा तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे. परत ह्याच काठीचे काय करायचे मित्रांनो, तीन तुकडे पाडायचे सव्वा सव्वा इंचाचे. तर दोन तुकडेले काय करायचं, पिवळी हळद करून ह्याला रंगवून घ्यायचं आणि पिवळा कपडा वरून मस्त लावायचा. लक्ष्मी वृद्धीचा कुठलाही मंत्र म्हणून एकशे आठ वेळा जप करायचा. जर पौर्णिमेला लक्ष्मीचा मंत्र म्हणून जप करायचा आहे, दोन काट्या तिजोरीत ठेवा, एक संघ ठेवा तुमच्या, एखादी पूजाला ठेवली ती बी पिवळ्या कलरची तरी चालतं लक्ष्मी वृद्धी. कारण हळद ही लक्ष्मीचाच एक अवतार आहे, म्हणून हळद पाण्यानं लावून आपलं रंगवून घ्यायची, नाहीतर अशा हातात घोळायची आणि मंत्र जप करायचा, फूक मारायची. तर ही झाली तुम्हाला तिजोरी तिजोरीमध्ये ठेवायला, घरामध्ये ठेवायला, पैसे येण्यासाठी, पैसे ती तिजोरी जे लक्ष्मी बंधन केले असेल त्याच्यासाठी. परत तुम्हाला मित्रांनो घरा घरात एखादे काही वाटलं शंका असलं कुठल्या जागेत एखादे काय काय म्हणतात ह्या पा जागी आवाज येतो, मला असे बी फोन येतात की आमच्यात पाच सहा रूम आहेत आणि त्या पाच सहा रूममध्ये मित्रांनो आवाज येतो तिथं जास्त नसलं तर त्याच्यासाठी धुरी करायची घरात. तर धुरीला बी काय करायचं मित्रांनो, ह्याचा जर पाला भेटले, ह्याची साल भेटली, त्या पांढरीच्या काठीची साल घ्यायची, काळा खिळा भेटतो नाहीतर जंगली कढीपत्ता, कढीपत्ता घ्यायचा आणि जटामाशी आणि काळा धोत्रा यांचं चूर्ण करून घरामध्ये शनिवार, गुरुवार, शुक्रवार असे मंगळवार असे आठवड्यातून एक दोन दिवस घरामध्ये ह्याची धुरी द्यायची मित्रांनो. धुरी दिल्यानंतर काय होईल, डोळ्यांनी जर नाही दिसणाऱ्या शक्त्या काही घरात उलटापुलटा करते ती पण निघून जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला भूत्या कळसाची जरी चूर्ण भेटलं ती बी टाकायचं चालतं. भूत्या कळसाची एक वनस्पती आहे, काही ठिकाणी भुसकट म्हणतात कोकणामध्ये, ती बी तुम्हाला चालतं, घरात धुरी करायला चालते. परत मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता आपण तुमची एखादी गाडी असेल किंवा आपली गाडी सुरक्षित राहावी, तिचा काही अपघात होऊ नये, कुठं काही गाडीचा अचानक घोटाळा होऊ नये, तर ही अशी एक काठी तुम्हाला गाडीच्या सीटावर कुठेतरी अशी मोहरी ठेवून द्यायची, महागं ठेवा काही मोहरी ठेवा, प्रत्येक जागी अशी ठेवून द्यायची. प्रत्येक गाडीत एका गाडीमध्ये एक काठी ठेवून द्यायची. तुमची ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, प्रत्येक वाहनामध्ये जर ठेवली, लय मोठी जर नाही ठेवता आली तर एक सव्वा इंचाचा तुकडा ठेवा, ही वाहनासाठी बी चालते. परत ह्याच मंत्रानं काय करायचं मित्रांनो, जनावरासाठी चालते. जनावर जर तुमचं काही दूध देत नसेल, काही अडचण असेल, दूध जनावर जंगलात जात असेल, जनावर तिथं वाघाची बिबट्याची काही भ्या असेल, तर ह्या सव्वा इंचाचा तुकडा सव्वा इंचाचा तुकडा करून ह्याच मंत्रानं जप करून एक का भगवा कपडा किंवा लाल कपडे त्याचे बांधून त्या जनावराच्या गळ्यात बांधायचे मित्रांनो. मणी बांधू नका. आता मला सकाळी एक फोन आला की मला मणी पाहिजे, त्यांनी जनावराच्या गळ्यात बांधायचे. त्यांना म्हणलं ह्याचाच एक सव्वा सव्वा इंचाचा तुकडा जनावराच्या गळ्यात बांधा, कारण मणी कवा कुठून निघून पडत, जनावर कशाला घासतं झाडाला, ह्याला बारीक दोरीत बांधला तर मणी तुटून जाईल. चांगल्या नवीन कपड्यामध्ये पॅक त्याच्या गळ्यात बांधा. एक सव्वा इंचाचा प्रत्येक जनावराच्या गळ्यात तुकडा बांधायचा. त्याच्यापासून काय होईल, इथून मोरी ते जनावरावर काही नकारात्मक शक्ती अटॅक करणार नाही, जनावराला काही त्रास होणार नाही आणि जनावर एकदम तुमचं सुरक्षित राहणार आहे. आणि जनावराचा तुमचा गोटा असेल, फॅक्टरी असेल, कंपनी असेल, काही दुकान असेल, गॅरेज असेल, अगर काही बी असलं तर त्याला बी काय करायचं मित्रांनो, ह्याच मंत्र जप करून एक सव्वा इंचा तुकडा दारात मधून उभा करायचा आहे, तर ती बी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं तुमच्या दुकानासाठी बी. काही जर दुकानाची काही अडचण असेल ती बी निघून जाते हळूहळू. पण झालेल्या गोष्टी ज्या आहेत त्या पांढरीची काठी काढत नाही मित्रांनो. आता ती बी लोक म्हणतात की आमच्यावर झालेले काही प्रभाव आहे, जुना काय प्रभाव आहे, तर त्याच्यात काही शक्यता होतं की हे काढत नाही, त्याला दुसऱ्या काही गोष्टी, दुसरा प्रोसिजर, दुसऱ्या काही गोष्टी वापराव्या लागतात. तर त्याला आपल्याला दुसऱ्या काही व्हिडिओमध्ये बघा घरबंधन दिलेले किरणी करणे ब बंधन म्हणून ती किट वापरावं लागेल. झालेल्या गोष्टीचं काय नाही, इथून मोरी होऊ देणार नाही, होणार नाही, संकट येणार नाही. समाजामध्ये तुम्हाला जवळ जर ठेवलं तर समाजामध्ये आपण फिरत असताना कुठं इकडं तिकडं विनाकारण माणसं आपल्या अंगावर येते, धावतात आणि भांडण वाढतं. तर ही जर तुकडा जवळ असला तर त्याच्यात थोडा फरक पडतो मित्रांनो, विनाकारण भांडण होत नाही समाजात, ते बी तेवढंच खरं आहे. अशी पांढरीची काठी जेवढे ह्याचे मूल्य तुम्हाला वापरा येईल तेवढं कमीच आहे. अशी पांढरीची काठी बघा आपल्याकडं आता एक दोन तीन काट्या राहिल्यात शिल्लक. आता काठी आपण जसं लागेल तसं स्वामी समर्थाच्या केंद्रातून कुठून बी उपलब्ध करतो चांगल्या आणि द्यायचा प्रयत्न करतो की दोन दोन काट्या, चार चार काट्या जिथं होईल तिथं, कारण आपल्या चॅनलमुळे संपर्क राहतो आणि काट्या द्यायचा कुठे गेला आपण की तिकडून पाच दहा काट्या आणून आपल्या लोकांना द्यायचा एक प्रयत्न कुठेतरी बारका चालू आहे. काही कलमं भेटतात आपल्याकडे, झाडाचे बी काही व्हिडिओ आहेत, तर असे बघाय. आणि मनी म्हणतात प्रत्येकजण मनी, मनीपेक्षा काय करायचं, ह्याचा तुकडा एक आपला काढून मनी पाडायचा, झाला मनी तयार होतो मित्रांनो. मनीचं ते काय एवढं हे नाही. तुमची मोटरसायकल असेल, मोटरसायकलच्या हँडलला एक तुकडा बांधा, अगर कशाला वापर करा तुम्ही चांगल्या प्रकारे. एखाद्याचं दुखणंच राहत नाही, काही रिपोर्टमध्ये नॉर्मल आहे, सर्व आजार चेक केले सर्व रिपोर्टमध्ये काहीच नाही. ह्याचा जर तुकडा एखादा काय करायचं मित्रांनो, पाण्यामध्ये असं थोडा सांशेर उघडून रोज एक अर्धा चमचा जरी घेतलं तर सहा महिन्यात सगळे तुमचे काय जी संशय आहे ती बी निघून जाते. परत ह्याचे दुसरे बी मित्रांनो काही शंका असते, कुणी खाऊ घातलेलं आहे ती बी तुम्हाला ह्याच्यासाठी काही वापर चांगल्या प्रकारे होतो. ही बघा अशी एक दुर्मिळ पांढरीची काठी आहे. आता एक आपल्याकडे एक दोन तीन काट्या राहिल्यात आणि एक ही आपल्याकडे लई दिवसापासून एक सिंदूर लावलेली काठी. आता ही काही जण म्हणले की आम्हाला तुमच्याकडे जी सिंदूर लावलेली काठी तिला कसा लावला ती दाखवा म्हणून ही एक आज मोठी काठी दाखवली सिंदूर लावलेली. तर ही बघा एकदम चांगल्या प्रकारे काम करते, सिंदूर लावलेली काठी आहे. कारण मी सध्या आपल्या देवाऱ्यात एक ठेवलेली आहे सिंदूर लावून. आणि जेवढं होईल तेवढं सिंदूर लावलेली गोष्टी की जो पण ही सिंदूर आहे ही एक ऊर्जा अगर काहीतरी दैवशक्ती धरून पकडायला मदत करतात म्हणून प्रत्येकजण आपण सिंदूर लावतो. तर काठी आणल्यानंतर घरामध्ये सुख समाधान, नकारात्मक शक्ती निघून गेल्यावर चांगल्या प्रकारे लागतं मित्रांनो. झालेल्या गोष्टीवर काही उपाय नाही, पण होऊ नये म्हणून आपण ही सावधगिरी राहावे म्हणून कुठेतरी आपण काठी वापरायला पाहिजे. तर अशी बघा काठी आहे. जेवढी होईल तेवढं ही पण व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. कारण घरचा वैद्य मराठी चॅनल एक आपण नवीन काढलेला आहे. पहिले एक आपला चॅनल आता त्याच्यावर काही कारणामुळे बंद केला आहे, कारण त्याचं काही मोबाईलच हरवला आपला, त्याची ई एम I D काय ते किती काय ते चालू झालं नाही. मोबाईल हरवल्यामुळे आपण दुसरा एक चॅनल चालू केलेला आता. तर ही एक अशी बघा काठी जाड आहे ही चांगली. कारण काही लोक म्हणतात किती दाखवलं ते व्यवस्थित दाखवा. व्हिडिओ कसा असतं मित्रांनो, किती जरी गोष्टी असल्या समोर येऊन बघितल्याशिवाय कळत नाही. व्हिडिओ ते व्हिडिओ असतो आणि समोर ते समोर असतं. त्याच पाहिजे एक माणूस आपल्याला भेटायला आलता नांदेडहून की समोर तुमचं एकदा पाड्यावर दर्शन घ्यायचं, एकदा तुमची मुलाखत घ्यायची, बोलायचे म्हणून एक दिवस येऊन राहून गेले. त्याच पाहिजे काही माणसं येऊन भेटून जातात, त्यांना बी प्रत्येक गोष्टीचे काय लागेल ते आपण त्यांच्या गोष्टीच्या इच्छा काय असेल ती इच्छा पूर्ण करून गोष्टी द्यायचा प्रयत्न करतो. अशी बघा ही काठी आहे आणि ह्या काठीचे भरपूर असे करावे तेवढे गुणगान कमी आहे मित्रांनो. असे काठीचं काय सांगावं, ह्याचं मूल्य करावं तेवढं कमी आहे. ह्याच्यामध्ये एक मारुतीचा वास आहे आणि पांढरीची आई देवी म्हणून ह्याचा वास आहे, म्हणून पा मारुतीचा बी जे भक्त आहेत त्यांनी पण वापरायला चालते. आणि ह्याचं मित्रांनो फक्त एकच गोष्ट आहे, तुम्ही मंत्र उच्चार हे केलं तरी सगळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, पवित्रे पाळायचे लेडीजचं. पवित्र जर तुम्ही पाळलं तर ह्याची एकदम दैवशक्ती तुमची राहणार आहे. पवित्र म्हणजे कोणचं की जे लेडीजचं पवित्र चार दिवसाचं महामारी असते त्या बाईची सावली सध्या काठीवर नाही पडता एक काम आहे. तिची सावली सध्या पडून असे देवघरात ठेवायची, तर तिच्याकडे जायचं नाही, देवाऱ्यात जेवढं होईल तेवढं पवित्र पाळायचं. जरी पवित्र पाळलं नाही तर परत काय होतं, ह्याची ऊर्जा खंडन होते, म्हणजे कुठेतरी कमी होते. त्याच्यामुळे परत तुम्हाला अमावस्या पौर्णिमा परत एकदा आणि पूजा करावी लागते. म्हणून हे पांढरीची काठीचं पवित्र तेवढंच पाळायचे, बाकीचं काही जास्त पवित्र पाळायची गरज नाही.
म्हणून बघा आता एक पांढरीची काठी जेवढं होईल तेवढं आपण एक माहिती सांगितलेली आहे सर्व. तर प्रत्येक जण मध्ये पांढरीची काठी पांढरीची काठी, पण ही पांढरीची काठी एवढी मौल्यवान काम करते मित्रांनो. माझं तर म्हणणं आहे प्रत्येक माणसापाशी असे एक दोन काठ्या घरात राहत जाव्या का, संकट यायच्या आधी सावध राहत जावं, संकट आल्यावर परत काही उपयोग नाही. म्हणून बघा आपण एक अशी पांढरीची काठी ही लई दिवसापासून ठेवलेली आहे, त्याचे बरेच उपयोग आहेत. आपल्याकडे हात जुडे पायापुढे ती बी ओरिजिनल भेटते, आपण काही नक्षत्रावर काढलेल्या. परत मित्रांनो नक्षत्राचं राहिलं तर ही नक्षत्रावर कोण दिवशी काढायची, पुष्य नक्षत्र, गोकुळाष्टमी, गुरुपुष्य नक्षत्र, गुरु पुष्य अमृतवती योग, असे काही योग चांगले असते. त्या योगात उत्तरेकडली फांदी आणि पूर्वकडली फांदी या दोन्हीकडल्या फांद्या एकदम चांगल्या प्रकारे काम करतात, ही बी बघण्यात आलेले. कारण काय होतं, एखादी गोष्ट राहायची कुठेतरी विसरते, किती बी लिहून घेतलं तरी. त्याच पाय त्याच नक्षत्रावर जर काढले काढे तर काड्या एकदम चांगल्या प्रकारे काम करतात. कारण पुष्य अमृत नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र ह्याच दिवशी शिवाजीराजे महाराजांचा अभि राज्याभिषेक ह्याच नक्षत्रावर झाला आणि ह्याच नक्षत्र एकदम चांगल्या प्रकारे, कारण सर्व नक्षत्राचा राजा पुष्य नक्षत्र आहे, म्हणून पुष्य नक्षत्राला भरपूर महत्त्व आहे मित्रांनो, ते बी तेवढंच खरं आहे. तरी बघा काठी हे अशी आहे, सिंदूर एकदम ओरिजिनल राहावा आणि लावावा. आणि बघा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ मित्रांनो हे शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण काय करू परत आणि एक असे व्हिडिओ टाकणारच आहे. आता एक जणांना सांगितले पांढरीच्या झाडाचा आणि परत एक व्हिडिओ द्या. आता असे बरेच व्हिडिओ दिलेत, पण आता एक आपल्याकडे आपलं एक दुसरं एक झाड आहे, आता ते नऊ म दहा महिने होत आलेत, त्याचा बी आता एक मोहरच्या एक दोन दिवसात तुम्हाला आपल्याकडे एक बा लावलेलं आहे झाड, ते बी तुम्हाला मी लवकरच त्याचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. म्हणून जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, कारण पांढरीच्या काठी ज्याच्यात भरपूर माहिती आणि मंत्र दिलेला आहे, तर हे मंत्र एकदम दुर्मिळ आणि आपल्या गुरुमुखी मंत्र आहे. आपल्याला हे असे मंत्र द्यायला काय होतं आपल्या कमेंटमुळं आपल्या जेवढे मित्रमंडळ आहेत यांच्यासाठी इनवणीसाठी द्यायचा एक द्यावा लागतो काहीतरी नाही इलाजामुळं. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत एखादा दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराया. आज शिवजयंती आहे मित्रांनो, एकोणीस तारीख, म्हणून जय शिवराया, राम राम.